मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे नामधारी भेंडी सत्याहत्तर सत्याहत्तर. हा जो प्लॉट पूर्ण पाहताय हा जवळपास पंधरा तोडे पूर्ण झालेला प्लॉट आहे. पूर्ण हा व्ह्यू पहा. आज तारीख आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला मी हे व्हिडिओ शूट करत आहे. तर हा प्लॉट पाहताना आपण शेतकऱ्याला भेटणार आहे, मेहनती शेतकरी. प्लॉट किती स्वच्छ मेंटेन ठेवलेला आहे, कुठं दोन बी घातलेला आहे एका ठिकाणी, कुठं एक बी घातलेला आहे. तर तुम्ही ह्याचे फुटेही पाहू शकता आणि दोन पेरातलं अंतरही पाहू शकता. जबरदस्त फुटवे, जबरदस्त व्हायरस व्हायरस प्रतिकारक्षम असलेला वाण. आणि तुम्ही हा पूर्ण प्लॉटमध्ये एकही तुम्हाला व्हायरसचं झाड दिसणार नाही किंवा एकदम प व्हायरस प्रतिकारक्षम चांगला वाण आहे आणि रोज तोडायचा वाण आहे. आणि भेंडीला शायनिंगही खूप चांगली आहे. आपण आपल्या शेतकरी मित्राला भेटणार आहे, तर मी त्यांची ओळख तुम्हाला करून देतो. आमचे हे शेतकरी मित्र आहेत सचिन टेंभुर्ले, राहणार राहणार कसबे डिग्रज, जिल्हा सांगली, महाराष्ट्र.
नमस्कार.
तर हा जो प्लॉट आहे हा आज त्यांच्याकडून त्यांचं मत काय आहे व्हरायटीबद्दल, काय वाटतं त्यांना, आज त्यांना आपण भेटूया. नमस्कार दादा, कसं वाटलं?
नमस्कार. हे सत्याहत्तर सत्याहत्तर नामधारी भेंडी लावल्या,
ओके, किती तारखेला लागण झाली आपली?
ही एकवीस मेला
एकवीस मेला लाव लावलेली आहे.
लावल्या.
ओके, किती बी लागलं आहे?
ह्याला बघा म्हणजे सव्वा पाकिट बी लागलं, म्हणजे सव्वा किलो बी लागलं.
हां हां, म्हणजे बी लागलं. हां हां हां,
हां, सव्वा किलो बी लागलं. हे पीक गरिबाचं पीक आहे काय, आणि माल ह्यात तुम्हाला सांगतो आम्हाला तोडायचा कळ नाही, एवढा माल भरपूर निघतोय.
अच्छा, हां, माल भरपूर निघतोय. मार्केटला व्यापाऱ्याचं मत काय?
व्यापाऱ्याचं मत आहे तुम्ही फळ चांगल्या पद्धतीनं अजून जरा हे करा आणि पैसे होत्यात. दर बी चांग पन्नास ते साठ रुपये.
मार्केट रेट काय काय मिळते साधारण तुम्हाला? ॲव्हरेज रेट मिळायला लागला आहे.
होय.
तर मालाला शायनिंग वगैरे कशी आहे?
ए मालाला शायनिंग ते एक नंबर आहे. ते मार्केट व्यापारी स्वतःहून म्हणतात फळ चांगला आहे, मार्केट चांगला आहे आणि भेंडी चांगली म्हणजे मार्केटला चांगली चालते म्हणून.
अच्छा अच्छा. आणि तोडायला वगैरे कशी आहे भेंडी?
ए तोडायला सोपी आहे, तोडायला एवढं काय अडचण करत नाही.
Okay okay. रोगाला कशी वाटली?
रोगाला रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे ह्या झाडांची, कारण हां कारण रोगाला बळी एवढं शक्यतो पडत नाही.
हां हां, रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे. आणि काय वाटतं तुम्हाला, सिंगल बी लावलेलं चांगलं का डबल बी लावलेलं चांगलं?
जरा साहेब कसं आहे, सिंगल बी लावलं तर जरा चांगली गोष्ट आहे, कारण एखाद्या बाईच्या हातून एखाद दुसरा बी पडतोय ते चुकीच होते, पण आता नाही इलाज होते त्या गोष्टीला, काही इलाज नाही. पण सिंगल बी टोकणं अत्यंत चांगली गोष्ट आहे.
तर ह्या दोन लाईनमधलं अंतर किती आहे तुमच्या?
दोन लाईनमधले अंतर साडेचार फुटे,
साडेचार बाय दीड फुटाला काय सव्वा फुटाला लागण आहे तुमची?
दीड फुटाला सव्वा फुटाला, हां सव्वा दीड फुटाला, हां
सव्वा दीड सव्वा दीडवर तुमचं बी पडलेलं आहे.
तर म्हणजे तुम्ही खुश आहात?
शंभर टक्के खुश आहोत आम्ही.
अच्छा, तो बाकी इंडिया में के सभी फार्मरों से थोड़ा हिंदी में बात करना चाहूँगा. ये नामधारी का सतहत्तर सतहत्तर वैरायटी है, लगभग पंद्रह पिकिंग कंप्लीट हुआ है. एवरेजली माल अच्छा है. आपको कुछ फोटोग्राफ भी मैं इसमें दिखा दूंगा. और इसमें नोड्स डिस्टेंस कम है, अधिक ब्रांचेस, ज़्यादा से ज़्यादा ब्रांचेस आते हैं. और इसका जो शाइनिंग वीनिंग है तो आपको बता देता हूँ. और ऐसा नोड डिस्टेंस कम रहता है, एवरेज लेके अच्छा है और इसके शूट भी अच्छे आते हैं, इसलिए एवरेज अच्छा है और माल को भेंडी को शाइनिंग अच्छी आती है. तो और जिसको कुछ कहना हो या।